अ, सा कराड शहर अ, च्या तर्फे त्यांचे जे गुन्हे प्रकटीकरणाचे कर्मचारी आहेत त्यांच्यातर्फे अ, श्रेयस श्रीरंग पवार उर्फ पिल्ल्या याला अ, एक पिस्टल आणि दोन जिवंत काडतूस याच्यासहित अ, पकडलेलं आहे. याच्यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे की एक अ, एस एक मोबाईल शॉपी एस एस येथे अखिल नलावडे याचा एक मृत्यू झाला होता. त्या गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत अजिम मुल्ला याला मारायचं होतं आणि हा जो अ, मयत आहे अ, त्यातला अखिलेश नलावडे याचा हा मित्र आहे श्रेयस पवार आणि त्याला त्याचा बदला घेण्याकरता अशी त्याची इच्छा होती. आणि याच्यामध्ये अ, प्रगती अ, आमच्या प्रगत म्हणजे डी बी स्क्वॉडला गुप्त माहिती मिळाली आणि त्याच्यानुसार त्यांनी सापळा रचला आणि अ, हा पिस्टल आणि दोन राऊंड मिळालेले आहेत आणि अ, त्याच्यानुसार आर्म्स ॲक्टनुसार, भारतीय आर्म्स ॲक्टनुसार तीन पंचवीसनुसार गुन्हा दाखल आहे आणि पुढचा तपास अ, कराड शहर पोलीस करत आहे.
सर, हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे का?
नाही, याच्याविरुद्ध आधीचे कोणतेही गुन्हे नाही आहेत.
याच्यासोबत अजून कोणी साथीदार वगैरे आहे त्याबाबत काय?
नाही, आता हे तपासाचा भाग आहे. अ, याच्यामध्ये आम्ही पी सी घेऊ. अ, मुळात हे कुठून मिळवलं, अजून काही इतर आहे का, याचा नक्की शोध होईल. कारण ही एक कॉन्स्पिरसी दिसते जी मारायची, ती एका माणसाच्या ह्याच्यात असेल नसेल हा नक्कीच तपासाचा प्रश्न आहे. पिस्टल कोणी दिलं, कोणी मदत केली, कुठून आणलं, इतर काही गोष्टी आहेत ते नक्की आपल्याला पुढच्या तपासात.